नंदुरबार शहरातील त्रिकोणी बिल्डिंग परिसरात सकाळी एका रिक्षाने तरुणाला धडक दिल्यानंतर दोन गट जमले होते तेव्हा पोलिसांनी हस्तक्षेप करत परिस्थिती नियंत्रणात आणली होती मात्र मध्यरात्री शहरातील विविध भागात फुटल्यानंतर काही संवेदनशील भागात दगडफेकीला सुरुवात झाली शहरातील त्रिकोणी बिल्डिंग आणि परिसरात मोठ्या प्रमाणात दगडफेक करण्यात आली पोलिसांनी जमावाला पांगवण्यासाठी अश्रुदूरांच्या नळकांड्या फोडल्या शहरातील संवेदनशील भागात मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय स्वतः पोलीस अधीक्षक श्रावण दत्त एस अप्पर पोलीस अधीक्षक आचित कांबळे यांच्यासह हो। वरिष्ठ पोलीस अधिकारी घटनास्थळी दाखल झाले होते ॲक्च्युली uh, सकाळी एक घटना घडली होती त्याच्या अनुषंगाने uh, काही uh, मॉप uh, जमला होता मग त्या अनुषंगाने सकाळपासून दुपारपासूनच आपले शहरामध्ये बंदोबस्त लागलेला आहे त्याच्यामुळे घटना आउट ऑफ कंट्रोल नाही झाली आणि जे घटना घडली त्याच भागात त्याला कंट्रोल करण्यात आला आता आरोपींचा शोध सुरू आहे काही आरोपी आपल्या ताब्यात सध्या आहेत